गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
गडहिंग्लज येथे किरकोळ वादातून झालेल्या मारहाणीत दोघे जण जखमी झाल्याची घटना गडहिंग्लज येथे घडली. फिर्यादी साईनाथ शंकर मूर्ती, वय वर्ष 28, याच्या तक्रारीनुसार 3 मार्च 2025 रोजी संध्याकाळी 6 वाजण्याच्या सुमारास आरोपी संजय संकपाळ व श्रेयस संकपाळ यांनी त्यांच्यावर हल्ला करून मारहाण केली. फिर्यादीच्या वडिलांना शिवीगाळ केल्याचा जाब विचारण्यासाठी शंकर मूर्ती हे आरोपीकडे गेले असता आरोपींनी त्यांना कानशिलात मारली. त्यानंतर फिर्यादी साईनाथ मूर्ती हे वडिलांसोबत भांडण सोडवण्यासाठी गेले असता आरोपींनी कुलपाने त्यांच्या नाकावर व डोक्यावर प्रहार केला. भांडण सोडवण्यासाठी आलेले बाळू सिद्धाप्पा रानगे यांच्यावर आरोपी संजय संकपाळने चाकूने हल्ला करून त्यांच्या डाव्या हाताच्या अंगठ्यावर गंभीर वार केला. या घटनेची फिर्याद गडहिंग्लज पोलीस ठाण्यात दाखल झाली असून पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.